अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
jalgaon तालुक्यातील रामदेववाडी गावाजवळ सात मे रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास भरधाव कारने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने शिरसोली येथील चार जण ठार झाले होते. वत्सला सरदार चव्हाण, मुलगा सोमेश चव्हाण वय वर्ष दोन, सोहम चव्हाण वय वर्ष सात आणि भाचा लक्ष्मण राठोड यांचा या अपघातात मृत्यू झाला होता. धडक देणारी कार संतप्त नागरिकांनी फोडली होती. धडक देणाऱ्या कारमधील अर्णव कौल व अखिलेश पवार यांना पोलिसांनी तेवीस मे रोजी ताब्यात घेतले व चोवीस तारखेला दुपारी कोर्टात हजर करण्यात आले. यावेळी कोर्ट परिसरात नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अर्णव हा अभियंता अभिषेक कौल यांचा मुलगा आहे, तर अखिलेश हा जळगाव जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय मुरलीधर पवार यांचा मुलगा आहे. कोर्टात हजर केल्यानंतर दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून दोघांना सत्तावीस मेपर्यंत पोलीस कोठडीचे आदेश दिले आहेत. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
माझं असं म्हणणं आहे की ही जी काही अरेस्ट अखिलेश पवार आणि इतर याला जी काही केलेली आहे ती अरेस्टच इल्लिगल आहे. बेसिकली पूर्ण फिर्याद वाचल्यानंतर वाचल्यानंतर हे आपल्याला लक्षात येईल की तीनशे चार ज्याला आम्ही कल्पेबल होमिसाईड, सदोष मनुष्यबळ, हा गुन्हा याच्यात लागूच होत नाही हो. एकशे एक टक्के जी घटना घडलेली ती दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याबद्दल मी कोर्टासमोरही संवेदना आपली दाखवली की अशी घटना घडायला नको होती, ज्यात चार लोकांचा जीव गेलेला आहे. परंतु आता प्रश्न जो झालेला आहे तो ह्या आरोपींच्या कस्टडीचा प्रश्न आहे आणि संवि-, संविधानाने त्यांना अधिकार दिलेला आहे की unless following the due procedure of law जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना कस्टडीमध्ये एक मिनिटही ठेवू शकत नाही. आमचं कोर्टाला हेच म्हणणं होतं की तीनशे चार I P C हा गुन्हा लागू होत नाही. जास्तीत जास्त तीनशे चार ए ज्याला आपण accidental death, motor vehicle accident ज्याला म्हणतो, एक दुर्भाग्य घटना घडलेली आहे, तो ह्याच्यात लागू होईल आणि तो लागू झाला तर सगळे ऑफेन्सेस हे बेलेबल ऑफेन्स होतील आणि बेलेबल ऑफेन्स झाल्यानंतर त्यांना जामिनावर सोडणं ह्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाही.